चौथीतल्या मुलाला अभ्यास येत नाही, पेपर लिहिता येत नाही म्हणून शाळेनं नापास केलं. नवे शिक्षक, नवे मुख्याध्यापक आले होते, त्यांना कळलं की याला काही येत नाही म्हणून नापास केलं आणि सांगितलं की याचा तिसरीचाच अभ्यास अजून अपूर्ण आहे, याला तिसरीत टाका. तिसरीत वर्षभर शिकला आणि पुन्हा वडिलांना बोलवून घेतलं की अहो कच्चा आहे, काही जमणार नाहीये याला, त्याला तुम्ही पहिल्यापासून सुरू करा म्हणून दुसरीत टाकलं. तिसरीतही दुसरीत नापास केलं. आता हा घाबरला बाप पोराचा आणि पळत पळत बायकोकडे आला आणि बायकोला म्हणाला, अगं अगं जपून, पोरग वापस यायलंय. पोरग छोट होत होतं, वापस येत होतं. तशीच वापस येणाऱ्या पोराची कहाणी मला तुम्हाला सांगायची आहे. हा तांत्रिक चूक आहे, दुर्लक्ष आहे की आणखी काय, याचा निर्णय तुम्ही घ्यायचा आहे. पण अशा तांत्रिक चुकातून समोर येणारा खोटारडेपणा प्रकरणात गांभीर्य नाही हेच दाखवणार आहे. आता हे वापस येणारं पोरग कुणी साधं सुद्धा नाही आहे. चक्क महाराष्ट्राचे माजी मुख्यमंत्री उद्धव ठाकरे यांचे चिरंजीव, महाराष्ट्राचे माजी मंत्री आदित्य ठाकरे लहान लहान होत चाललेत, ते वापस यायलेत. होय, मी खरं तेच बोलतोय, कागदासहित बोलतोय. चला बघा, अकरा ऑक्टोबर दोन हजार तेवीस रोजी आदित्य ठाकरेंनी एक शपथपत्र दिलं होतं. त्या शपथपत्रात आदित्य ठाकरे आपलं वय स्पष्टपणे तेहतीस वर्ष लिहितात. म्हणजे अकरा ऑक्टोबर दोन हजार तेवीस साली आदित्य ठाकरे यांच्या म्हणण्यानुसारच ते तेहतीस वर्षाचे होते. आता इथे काही गडबड नाहीये. पुढे याच प्रकरणात याच कोर्टात त्यांनी आणखी एक शपथपत्र सादर केलं. चौदा जून दोन हजार पंचवीसचं हे शपथपत्र बघा. या शपथपत्रात आदित्य ठाकरेंचं वय पस्तीस वर्ष असायला हवं, पण नाही, यात आदित्य ठाकरेंचं वय अठ्ठावीस वर्ष आहे. पंचवीस तेवीस ते पंचवीस या काळात आदित्य ठाकरेंचं वय वाढावं की कमी व्हावं? दोन वर्षात आदित्य ठाकरे पाच वर्षांनी लहान झालेत. आहे ना, पोरग वापस यायलंय, लहान व्हायलंय अजून. म्हणजे वयाने, बुद्धीने, मनाने, सगळ्याच गोष्टींनी आदित्य ठाकरे आता लहान होऊ लागलेत. बच्चा और भी बच्चा हो रहा है.
किती गांभीर्य आहे बरं. हे शपथपत्र दिशा सलियान प्रकरणामध्ये आहे, एवढ्यावर काम भागतं का? म्हणजे आदित्य ठाकरे खरंच गंभीर आहेत का, खरंच काय आहेत, हे जरा नीट कळायला पाहिजे. एक शपथपत्र आदित्य ठाकरेंनी जे अकरा ऑक्टोबर दोन हजार तेवीस ला सादर केलं होतं, त्या शपथपत्रात आदित्य ठाकरे असा उल्लेख करत होते की नारायण राणे आणि त्यांचे पुत्र, आता जे मंत्री आहेत नितेश राणे, यांनी दबाव टाकून, यांनी गोंधळ घातल्याने किंवा यांनी बाध्य केल्याने माझ्यावरती दिशा सलियान प्रकरणात आरोप करण्यात आले आहेत. त्यानंतर चौदा जून दोन हजार पंचवीसच्या शपथपत्रात नारायण राणेंचा उल्लेख पूर्णपणे टाळत आदित्य ठाकरे एस आय टीची मुक्तकंठानं चौकशी स्तुती करतात, कौतुक करतात. दोन फरक आहेत ना. म्हणजे पहिल्यांदा म्हणायचं की माझा संबंध नाही, हे एस आय टी राणेंच्या दबावात माझ्यावर आरोप करते आहे. मग पुन्हा दोन वर्षांनी म्हणायचं नाही नाही एस आय टीचा तपास खूप उत्तम पद्धतीनं चालला आहे. मग राणेंवर केले होते त्या आरोपाचं काय? बरं, आदित्य ठाकरे वेगवेगळ्या चॅनलला मुलाखती देत सुटतात आणि म्हणतात की मी असल्या प्रश्नाची उत्तरं देत नसतो, कोर्टासमोर उत्तर देईल, नाही तुम्हाला का उत्तर द्यायचं, तुमच्या समोर का देऊ, असं आदित्य ठाकरे नेहमी म्हणत असतात. मला काही ते दाखवत बसायचं नाहीये की असं ते म्हणतात. मग जेव्हा कोर्टासमोर अफिडेव्हिट करून उत्तर द्यायची वेळ आली तेव्हा आदित्य ठाकरेंनी मीडिया, लोक सगळे विचारत असलेल्या काही महत्वाच्या प्रश्नांची उत्तरं दिलीत का? त्या प्रश्नाची उत्तरं का नाही दिली? प्रश्न कोणकोणती आहेत? एक, दिशाची आणि तुमची ओळख होती का? काही संबंध होते का? व्यावहारिक अजून कुठल्या स्वरूपाचे काही संबंध होते का? उत्तर मीडिया समोरही नाही आणि शपथपत्रातही नाही. आठ जून दोन हजार वीसच्या रात्री आदित्य ठाकरे कुठे होते? उत्तर मीडिया समोर नाही, उत्तर कोर्टासमोर नाही. चौदा जूनला त्यांच्या आजोबाचा म्हणजे आईच्या वडिलांचा मृत्यू झाला आणि आदित्य ठाकरेंनी मीडियाच्या समोर आठ जून ही तारीख का सांगितली? त्या प्रश्नाचं उत्तर नाही. का खोटं बोलत होते ते? त्या प्रश्नाचं उत्तर नाही. बरं, आदित्य ठाकरे होते कुठे याचे पुरावे कुठे आहेत? म्हणजे सीसीटीव्ही फुटेज कुठे आहे का? मोबाईल टॉवर लोकेशनचे काही पुरावे आहेत का? हेही पुरावे आदित्य ठाकरे देत नाहीयेत. म्हणजे साधं सरळ गणित आहे की आदित्य ठाकरे या प्रकरणामध्ये चुकीची माहिती देत आहेत.
मुख्य आरोपी प्रक्रिया केलेल्या याचिकांच्या मध्ये, म्हणजे आदित्य ठाकरेंवर आरोप आहेत ते असल्याचा, तर असा आरोप असलेला व्यक्ती याचिकांच्या मध्ये हस्तक्षेप करू शकतो का? असे अनेक प्रश्न आहेत. या प्रश्नाची उत्तरं मिळत नाहीत. उलट आदित्य ठाकरे आपलं वय वर्षानुवर्षात पाच पाच वर्ष कमी करायला लागलेत. दर वर्षाला अडीच वर्षाच्या वेगाने आदित्य ठाकरे छोटे व्हायला लागलेत. महाराष्ट्राला चिंता आहे, बाळराजे अगदीच बाळराजे होऊन बसू नयेत म्हणजे मिळवली. नमस्कार.